विटात दोन हजार पेक्षा जास्त बोगस मतदार नोंदणी केल्याची प्रांताधिकाऱ्यांकडे तक्रार विटा शहरातील पुरवणी मतदार यादीत दोन हजार पेक्षा जास्त बोगस मतदार नोंदणी केली असल्याची तक्रार खानापूर विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी डॉक्टर विक्रम बांदले यांच्याकडे केले असल्याची माहिती एडवोकेट विशाल कुंभार आणि माजी उपनगराध्यक्ष किरण तारळेकर यांनी दिले पाहूयात सविस्तर माहिती हे सध्या आपली दोनशे शहाऐंशी खानापूर आटपाडी आणि विसापूर सर्कलची जी विधानसभा मतदार मतदानाची रणधुवाळी सुरू आहे यामध्ये आम्ही विटा शहरामध्ये भाग क्रमांक त्रेसष्ट मध्ये काम करत असताना आमच्या असं लक्षात आलं की भाग क्रमांक त्रेसष्ट मध्ये जी काही पुरवणी यादीज लावलेली आहे तर त्यामध्ये काही आमच्या बघण्यातली मुलं होती मुली होत्या की ज्यांची वय ही अल्पवयीन होती आणि ज्यांची वय ही अठराच्या आत म्हणजे कायद्यानं त्यांना मतदानाचा अधिकार नसताना त्यांची नावं मतदार यादीमध्ये आम्हाला दिसून आली त्याबाबत आम्ही थोडी चौकशी केली असताना आम्हाला फक्त बूथ नंबर त्रेसष्ट मध्ये एकूण बावीस नावं बोगस नि, निदर्शनास आली आणि त्यानंतर आम्ही चौसष्ट जेव्हा आम्ही बघितला तर चौसष्ट मध्ये सुद्धा आम्हाला तेवढीच नावं बोगस दिसून आली बोगस याचा अर्थ असा आहे की ह्यांचं वय अठरा वर्ष या लोकांचं या, या मुलांचं भरत नसताना त्यांच्या पालकांनी आणि काही त्यांच्या भागातल्या कार्यकर्त्यांनी त्यांची नावं त्यांना काही आमिष देऊन गरज नसताना त्यांची नावं ह्या मतदार यादीमध्ये वाढवलेली आहेत तर ह्याच्यासाठी आम्ही सगळे पुरावे गोळा केलेले आहेत पण एक प्राथमिक दि, प्रातिनिधिक स्वरूपामध्ये म्हणून प्रभाग क्रमांक त्रेसष्ट मध्ये नील तारळेकर याच्या वडिलांचं नाव आहे निश्चल तारळेकर तर त्याच्या त्याचं आधार कार्ड आम्हाला उपलब्ध झालं तर त्या मुलाची जन्मतारीख आहे एकोणतीस पाच दोन हजार आठ हे दोन हजार आठचा चा मुलगा दोन हजार चोवीस मध्ये अठरा वर्षाचा भरत नाही तरी सुद्धा ह्याचं नाव लागलेलं आहे दुसरा प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आम्ही धीरज पवार याच्या वडिलांचं नाव आहे महादेव पवार की ज्याचा जन्माच्या दा दाखल्यावर त्याचं वय आहे दहा चार दोन हजार सात की जो सुदा तरा या बद जी जो मुलगा सुद्धा हा अठरा वर्षाचा येत नाही तर अशी ही याबद्दलची जी हे आहेत आपल्याला माहितीसाठी प्रेससाठी म्हणून आम्ही उपलब्ध करून देतोय आणि यातली बरीच जी मुलं आहेत तर त्यांचा आम्ही अभ्यास केला असं लक्षात आलं की त्यांच्याशी भेट घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं की विट्यामधला काय रे नाव आडनाव त्याचं आडनाव काय त्या मुलं ज्याचं नाव आपल्याला त्या मुलानं सांगितलं नाही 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 त्या ज्यांना लावली त्याचं नाव काय त्यांना सांगितलं आपल्याला लिपारे नावाची एक व्यक्ती आणि चौसष्ट मध्ये कदम नावाची एक व्यक्ती या दोघांनी आम्हाला पैशाचे आमिष देऊन आमची ही नावं लावली असं आम्हाला त्यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे त्याबाबत ह्यामध्ये एक सर्वात मोठी धक्कादायक म्हणजे प्रभाग क्रमांक चौसष्ट मध्ये एक पक्षाचा फार मोठा पदाधिकारी आहे त्यानं त्याचा स्वतःचा मुलगा हा नववीत असताना त्याचं नाव लिहिलं आहे त्याचाही पुरावा आम्ही सगळे गोळा केलेला आहे तर ह्यामध्ये आम्ही सगळा अभ्यास केला आमच्या लक्षात आलं की इलेक्शन मॅन्युअल पाच पॉईंट सात प्रमाणे आणि लोकप्रतिनिधित्व अधिनियम एकोणीशे पन्नासच्या कलम ती एकतीस प्रमाणे ही जी मुलं आहे ती अल्पवयीन असल्यामुळे त्यांच्यावर कुठली कारवाई होणार नाही त्यांचं करिअर हे केस असल्यामुळे खराब होईलच पण त्यांच्या वडिलांना कमीत कमी एक वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा यामध्ये आहे त्याबाबत सुद्धा मी तुम्हाला जे काही मॅन्युअलचे आहेत ते देतो तर असं हे सगळं लक्षात केल्यानंतर के आम्ही पूर्ण विट्याची यादी तपासल्यानंतर कमीत कमी दोन ते बावीसशे दोन हजार ते बावीसशे नावं बोगस ही लक्षात आमच्या आलेली आणि ही सगळी नावं एका विशिष्ट पक्षाच्या लोकांच्या संबंधित आहेत त्याबाबत आम्ही सगळं जे काय म्हणणं आहे ते आता आपले निवडणूक निर्णय अधिकारी त्यांना दिलेलं आहे त्यांनी आम्हाला पुढच्या सूचना दिलेल्या आहेत आम्हीही त्यांना काही विनंती केलेली त्याप्रमाणे ते चालू आहे आता त्यामध्ये ज्यावेळी ही लोक मतदानासाठी येणार आहेत त्यावेळी तिथं त्यांना ते जाग्यावर आम्हाला फौजदारी करून त्यांना अटक करण्याची त्यांनी आम्हाला ते जे काही सूचना आहेत त्या सांगितलेल्या आहेत ज्यावेळी ही अल्पवयीन मुलं ह्या मतदान केंद्रावर येतील आणि जर त्यांचं बोगस आधार कार्ड किंवा बोगस ह्याच्या आधारे जर त्यांनी मतदान करायचा प्रयत्न केला तर तिथं त्यामध्ये इलेक्शन मॅन्युअल पाच पॉइंट आठ प्रमाणे जर आक्षेप सिद्ध झाला तर तुम्हाला मतदार करण्याचा अधिकार जाऊन लेखी तक्रारीसह पोलिसांच्या पोलिसांना ताब्यात घेण्याचा अधिकार आहे त्यामुळं पाच uh, पॉईंट सात प्रमाणे त्यामुळे ह्या काही विशिष्ट लोकांच्या नादाला लागून ह्या मुलांचं करिअर दोन दोन हजार ते बावीसशे यामध्ये मुलींचं प्रमाण सुद्धा भयानक आहे म्हणजे एका राष्ट्रीय पक्षाची पदाधिकारी म्हणून एक मुलगी काम करते आता मुलींची नाव आम्हाला कॅमेऱ्यावर घेता येणार नाही ती मुलगी पदाधिकारी म्हणून काम करते की जे अजून कॉलेजला म्हणजे अकरावी बारावीला आहे तिचं वय सुद्धा तिचं सुद्धा नाव यामध्ये आहे आम्हाला ही नाव आत्ता घेता येणार नाही सगळं उघड करता येणार नाही पण आपल्या माध्यमातून एकच सांगायचं की अशा ज्या मुलांनी नावं नोंदलेली आहेत त्यांनी विनाकारण अशी काही म्हणजे कुणाच्याही आमिषाला बळी पडून तिथं असं बो, बोगस मतदान करू नये नाहीतर त्यांना या जी काय फौजदारी प्रक्रिया त्याला सामोरं जावं लागेल आता ह्यासाठी मी आ, ही जी प्रातिनिधिक दोनच नाव मुद्दाम दिलेले आहेत भरपूर ह्यामध्ये अक, अक्षरशः गट्टा निघालेला आहे आम्हाला तर हे तुम्हाला मी सुपोट करतो प्रेसला त्याबद्दल आपण काय असेल ते योग्य ते पब्लिसिटी द्यावी काय आमची आमची मागणी तशी प्रांत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची होती की आमच्याकडे हे पुरावे आहेत हे तुम्ही घ्यावे आणि तुम्ही हे बोगस मतदान आहे म्हणून त्यांच्या फौजदारी दाखल करा तर त्यांचं म्हणणं आहे की तो गुन्हा तिथं घडला पाहिजे हा घडलेला आहे नोंदणी केले त्याबद्दल ती वेगळी फौजदारी ते आमच्याशी चर्चा करून ते घेतो म्हणले पण ज्यावेळी गुन्हा घडताना तिथं म्हणजे थोडक्यात चोरी करताना चोराला पकडूया म्हणले आणि तिथंच ताब्यात तिथं आपल्याला पोलिसात आता घरोघरी जाऊन आम्ही काय शोधणं शक्य नाही आम्हाला त्यामुळे माझ्या मते बावीसशे नावं ही फक्त विटा शहरामध्ये आहेत विटा शहरामध्ये आम्ही काढलेली बावीसशे नावं आहेत आणि बावीसशे मध्ये हा फार मोठा कडा आहे यामध्ये राजनैतिक त्या लोकांचा काय असेल ते साधून घेईल पण ह्या मुलांचं करिअर आज खराब आता हा गुन्हा घडलेला आहे असं नाही की हा घडायचा यामध्ये नाव नोंदलं याचा अर्थ त्यांनी देशाविरुद्ध कटकारस्थान केलेलं आहे चुकीची आणि खोटी कागदपत्र हे करून आता भारतीय नाही आता सी नाही पण भारतीय ना संहिताप्रमाणे प्रथमदर्शनी त्यांच्या विरुद्ध तीनशे एकोणचाळीस तीनशे चाळीस प्रमाण आता गुन्हा हा नोंदच होतोय फक्त प्राणसाहेब म्हणले की इलेक्शन नंतर करूया आपण आता काय करायचं असं तसा हा गुन्हा घडलेला आहे आम्हाला तेवढा वेळ नाही आणि जर जर काही येत असतील ती त्यांच्या रिस्कवर तर ते जागेवर आम्हाला सहकार्य करायला तयार आमच्याकडे डॉक्युमेंट तयार आहेत त्यांनी जे काय आधार कार्ड किंवा जे काही डॉक्युमेंट घेऊ त्याला क्रॉस व्हेरीफाय करायला आम्हाला आहे आणि कायद्यातल्या तरतूद दोन रुपयेचं ऑब्जेक्शन आम्ही घेऊ शकतो दोन रुपये भरून एवढं सांगायची जाऊन गेलेली आहे की जे काही पुरवणी यादी तयार झालेली आहे पुरवणी यादीमध्ये जी काही नावं नोंदली गेली ते त्यांच्या पालकांच्या हमीपत्रावर दाखल नावं नोंदली गेलेली आहेत आणि आता ह्या सगळ्या गोष्टीवर लक्षात येते की जी काही पालकांनी हमीपत्र दिलेली आहेत तीच बोगस आहे ते त्यामुळे त्यांच्या पालकांवर ही कायदेशीर कारवाई होणं फार गरजेचं आहे हे नाही तुमच्या ऍपवरून सुद्धा तुम्ही आता हे जो लावणी केली आहे

गैरमार्गाने लावण्यात आल्याचं आमच्या गेल्या दोन तीन दिवसामध्ये निदर्शनाला आहे आणि त्या अनुषंगानं आम्ही तपासणी केली असता मतदार यादीमध्ये ज्यांचं वय अठरा दिसतंय त्याची तपासणी केली तर ते त्यातील ते बहुसंख्य मुलं ही अठरा वर्षापेक्षा आतल्या वयाची आहेत आणि ती नोंदणी करत असताना त्यांच्या वयाच्या पुराव्यामध्ये छेडछाड करून या ठिकाणी कायद्याचा भंग केल्याचं दिसून येतंय आणि या बाबतीमध्ये आता आम्ही प्रांत साहेबांना भेटलो तर पाचसाहेबांनी निश्चितपणे सांगितलं जर असा कुठं जर गैरप्रकार झालेला असेल तर त्या बाबतीमध्ये निश्चितपणे प्रशासन कारवाई करेल आणि तशा पद्धतीच्या त्यांनी सूचना त्यांच्या सगळ्या प्रिसायडिंग ऑफिसर्सना दिलेल्या आहेत आणि उद्याच्या मतदानाच्या वेळेस माझं आव्हान राहील की अशा पालकांना आणि अशा मुलांना आमचं आव्हान असं राहील की तुम्ही अशा पद्धतीनं घटनाबाह्य किंवा कायदेबाह्य अशी कुठली कृती करू नका की ज्याच्यामुळे तुमच्या सगळ्या करिअरवर परिणाम होईल आणि आपल्याला त्या कायदेशीर कारवाईला सामोरं जावं लागेल आणि त्या दृष्टीनं माझं आव्हान आहे प्रशासनाला देखील की या बाबतीमध्ये देखील अत्यंत कठोर अशी कारवाई करावी अशा प्रकारा आवाज मानदेशाचा मानदेशातील प्रत्येकाचा मानदेश देश प्राईम सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन च बटन दाबा धन्यवाद